बच्चू भाऊचा आज जो या ठिकाणी मोर्चा निघाला आहे, याच्यात आज जर संभाजीनगर या ठिकाणी पाऊस जर म्हणसाल तर तुफान पाऊस चालू आहे, पण इतकं असूनही या ठिकाणी मोर्चात सहभागी झाले लोक तुम्ही पाहू शकता. मला एका जणांनी सध्या छत्री दिली, पण या ठिकाणी जे सध्या गर्दी तुम्ही पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं जे लोक आहेत ना, एवढ्या पाण्यातही या मोर्चात सहभागी झाले आहेत. सध्या लाखो लाखो लोक होते, पण पाण्याच्या बिचारे इकडे तिकडे आडोशाले थांबले आहेत. आजूबाजूला साऱ्या ज्या दुकानं दिसतात या ठिकाणी थांबले आहेत. लोकांना सामान आणलं ते या गाडीत राहिलं, पण एवढ्या मोठ्या पाणी पावसात या ठिकाणचा जो मोर्चा आहे की नाही, हा जबरदस्त पद्धतीनं या ठिकाणी सध्या मार्गक्रमित होत आहे. हजारो लोक आहेत का काय बरं राजो, दुरून दुरून लोक आले ना. अरे कोणाला चालता येत नाही, कोणाला बोलता येत नाही, कोणाला ऐकू येत नाही, असे सारे लोक आजच्या या आक्रोश मोर्चात सहभागी झाले आहेत. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर एवढ्या पाण्यात आहे राजो, काय पाणी आहे का राजो? एवढ्या याच्या टायमातच आलं हो पाणी. या एवढ्या पाण्यातही मोठे जे आंदोलन करतात लोक, पाहो कोण्या पद्धतीचे आहेत, अपंग आहेत, अंध आहेत. अरे काय सांगू तुम्हाला, मला तर असं कसं आहे कसं होऊन राहिलं. पण एवढ्या याच्यातही हे जे लोक आहेत की नाही, या ठिकाणी जर पाहत असाल या आंदोलनात सहभागी झाले आहेत, मोठ्या प्रमाणात लोक आहेत बाबा, दुरून दुरून लोक आले हो, चालता येत नाही हो, काही काही जण उचलून आणावं लागते हो राजो. पण एका माणसाच्या तोंडा इकडे पाहून, एका माणसावर भरोसा ठेवून पुऱ्या महाराष्ट्रातले जे अपंग बांधव आहेत की राजो, येणं संभाजीनगर की नाही, तुम्हाला सांगतो ना, जामच करून टाकलं ना.
संभाजीनगर अमरावती.
संभाजीनगरच्या मी शिलेखाना चौकात सध्या आहे. मला नाव आठवत नाही या चौकाचं काय तर. या ठिकाणचा माहोल पहा तुम्ही किती खतरनाक आहे तो. अरे बापरे, मोठे मोठे असे भव्य असे फ्लेक्स लागले आहेत आणि लोकच लोक या बाजूला तुम्ही जर पाहत असाल तर क्रांती जे चौक आहे, हा बा फ्लेक्स पाहणार राजो, मोठे मोठे फ्लेक्स, मोठ्या मोठ्या साऊंड सिस्टीम या ठिकाणी लागले असून हजारोच्या संख्येनं आणि आता या ठिकाणी जेसीबी आणली आहे बच्चू भाऊचं स्वागत करण्यासाठी. आणि इकडच्या बाजूला डाव्या हातावर जर तुम्ही पाहत असाल तर सध्या बच्चू भाऊचा जो मोर्चा आहे तो बच्चू भाऊचा मोर्चा या दिशेनं सध्या येत आहे. सुरुवातीला या ठिकाणी प्रहारचे कार्याध्यक्ष बल्लू जवंजाळ पुढे आहेत आणि हा मोर्चा जो आहे सध्या या ठिकाणी आगेकूच करतानाचं दृश्य सध्या या ठिकाणी तुम्ही पाहून राहिले की बच्चू भाऊ पाठीमागं आहेत आणि हजारोच्या संख्येचे लोक आहेत सध्या या मोर्चात सहभागी होऊन संभाजीनगरात निरा प्रहारनं आवाज केला राजो. अरे बाबा, लोकांचा काय होय राजो, इथं इतके लोक आले आणि पाणी जर म्हणताल तर बद बद पाणी पडलं, पण त्या पाण्याचा जसं पाणी उतरलं डबल लोक एकत्र जमा झाले आणि आता हा जो मोर्चा आहे आयुक्तालयाच्या दिशेने आगेकूच करणार आहे.
आजच्या या मोर्चात मोठ्या प्रमाणात अपंग बांधव महाराष्ट्रभरातल्या साऱ्या ठिकाणून एकत्र येऊन या मोर्चात सहभागी झाले आहेत. अरे बापा, लोक आहेत का काय हो राजू, कोण्या शब्दात सांगू तुम्हाला मी, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक एकत्र झाले आहेत की भयानकच दृश्य सध्या या ठिकाणचं आहे. आणि सारे बस शांतता प्रिय लोक आहेत. अरे किती दुरून लोक आहेत राजू, कोणाला चालता येत नाही, ऐकू येत नाही, ऐकू येत नाही, बोलता येत नाही, असे सारे अपंग लोक या संभाजीनगरात की नाही प्रहारनं भल्ला जलवा केला म्हटला.
हॅलो.
या आजच्या मोर्चात सहभागी झालेले लोक पहा कोण्या पद्धतीचे आहेत. चालता येत नाही हो, ते काठीचा आधार घेऊन चालावं लागते, पाय नाही आहेत, एकामेकाच्या आधारानं लोक या मोर्चात सहभागी झाले आहेत.
थोडं बाजूला व्हा.
अखेर संभाजीनगरात एवढ्या पाणी पावसाच्या दिवसातही मोर्चा चालू झाला आहे. पोलीस प्रशासन दांडग्या बंदोबस्तासह या ठिकाणी दाखल झाला. महाराष्ट्रभरातील जे अपंग बांधव आहेत, प्रहारचे कार्यकर्ते आहेत, सर्वजण या मोर्चात सहभागी झाले असून लाखोच्या संख्येनं काही महिला आहेत, काम करणाऱ्या महिला आहेत, लहान लेकरं आहेत, काही मुली आहेत, हे सर्वजण आजच्या या मोर्चात सहभागी झाले असून या संभाजीनगरात तुम्हाला सांगतो मी भाऊ बाबा, अरे बापरे, निरा काय राजू, कोणाला बोलता येत नाही हो, अशी इशाऱ्याने बोलतात लोक. असे मोठ्या प्रमाणात लोक आले असून आता सध्या हलगीच्या नादावर डफडं आपलं जुन्या काळातलं कसं घणघण वाजते, त्या डफडीच्या नादावर सध्या बच्चू भाऊ आता मार्गक्रमण करत आयुक्तालयाच्या दिशेने जाणार आहे.
चला, 15-20 फूट मागे सर्वांना.
चला, चला. लाखोच्या संख्येत आंदोलनकर्ते बच्चू कडू, बच्चू भाऊच्या या रॅलीत सहभागी झाले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या पद्धतीचे महाराष्ट्रभरातून आलेले आंदोलनकर्ते प्रशासनाचं लक्ष आपल्या इकडे वेधून घ्यासाठी त्यांचा पुरेपूर प्रयत्न आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर सर्व कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारचा आनंद घेऊन या उत्सव म्हणजे पूर्ण आनंद घेत आहेत ते. या ठिकाणी मोरपंख लावून पारंपरिक आदिवासी नृत्य करणारे काही लोक आहेत. काय जबरदस्त नाचून राहिले एकदम. एखाद्या मोठ्या सेलिब्रिटी ज्या टाइमला आपण स्वागत करतो, त्याच पद्धतीचा हा ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर हे वेगळ्याच पद्धतीचं नृत्य आणि पारंपरिक आदिवासी नृत्य जे आहे ते या ठिकाणी नाचतानाचं चित्र दिसून राहिलं. तुम्ही हे या ठिकाणी पाहू शकता की हे सर्व दृश्य जे आहे हे या ठिकाणी हे झालं आहे. तुम्ही या ठिकाणी हे पाहू शकता की हे किती वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी जे आहे नृत्य चालू आहे. हात दाखवला एकदा बच्चू कडू. बच्चू भाऊ! अरे बापरे, लोकांचं काय हो राजू? अरे बापा, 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 निरा उभं राहायला जागा नाही ना. दुरून दुरून लोक आले. सुरुवातीला असं वाटलं की बाबा 25-30 हजार लोक असतील, पण या ठिकाणी लाख, 2 लाख, 2 लाख आणि 2.5 लाख लोक आहेत संभाजीनगरात. निरा बच्चू भाऊ ट्रॅफिकच जाम करून टाकली ना पुऱ्या महाराष्ट्र.
नाही. अरे राजू, ज्याला ऐकू येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, असे जे लोक आहेत ते संभाजीनगरात आले असल्याच्यानं या ठिकाणचं जे वातावरण आहे ते पूर्ण प्रहारमय झाल्याचं दिसून येत आहे. तर माझ्या सोबत या ठिकाणी एक प्रहार कार्यकर्ते आले आहेत. बाबा, दादा, तुमचं नाव काय, कोण्या गावून आले राजू? रॅली हो का काय होय बच्चू भाऊची? एवढ्या पाण्यात लाखो लोक आले ना.
बरोबर, मग आम्ही एवढ्या दुरून आलो भाऊ, 500-550 किलोमीटर वरून, आहे का नाही? आम्ही बेलोरा गावचे आहे, अतुल सिंगन म्हणून, है ना? तर आता बच्चू भाऊ फक्त अचलपूर पुरते मर्यादित नसून आता महाराष्ट्रभर त्याच्यावर लोकांची आशा आहे. काय म्हणता, लोक त्याच्यावर आशेनं पाहून राहिले. आता मी पाहून राहिलो भाऊ, तर एवढे समजून घ्या अपंग लोक आले आहे, लाखोच्या संख्येने लोक आहे.
बरं, मला एक सांगा राजू, एवढे मोठे लोक आले, एका पद्धतीनं बच्चू भाऊन आजचा जो मोर्चा काढला, सरकारवर याचा काही दबाव पडेल काय?
अरे सरकार आता फाटूनच जाईल. सरकारची कशी गोष्ट करता तुम्ही? सरकारनं पूर्ण त्याच्या ज्याही मागण्या आहेत त्या पूर्णच करावं आता. जर नाही केली तर मग त्याची लागून गेली असं समजून चला तुम्ही.
बरं, मला एक सांगा, आज एवढं मोठं पाणी होणार राजू, एवढ्या पाण्याचे लोक आले ना, म्हणजे बच्चू भाऊचे इकडे लोक आश्वासक चेहरा म्हणून पाहून राहिले काय?
बिलकुल, इतकं आश्वासनानं पाहून राहिले का ज्याचीही काही हद्द नाही आहे. 100% असं म्हणजे त्याचं हे आहे. पाहून घ्या, यांनी पाहून घ्या, पहा काय म्हणता, किती आशेनं आलेले आहे, इतक्या दुरून आलेले. कोण्या गावचे? पहा बरं, नांदेड जिल्ह्यातून लोक आले, सांगली, सातारा, गडचिरोली, चंद्रपूर, कुठून कुठून लोक आले, लाखोच्या संख्येनं लोक आले आहे ना, है ना? काय म्हणता?